पुन्हा एकदा अतिशय मनापासून स्वागत आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. आता Kishaakaka's Kitchen मध्ये आपण वेगवेगळे पदार्थ करत असतो. आजचा जो पदार्थ आहे तोही तुम्हाला युट्यूब चॅनलवर कुठेही सापडणार नाही. आज आपण fusion recipe करणार आहोत. फ्युजन याचा अर्थ दोन वेगवेगळ्या खाद्य संस्कृतींना एकत्र आणून एक नवीन पदार्थ तयार करायचा. फ्रेंच खाद्य संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये रोले किंवा रोलाद हा पदार्थ अतिशय प्रसिद्ध आहे. रोले किंवा रोलाद म्हणजे एखाद्या कुठल्या तरी मांसाचा वापर करून त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ भरून त्याची गुंडाळी करून त्याच्यापासून हा रोलाद केला जातो. आज आपण करणार आहोत चिकन रोलाद आणि भारतीय खाद्य संस्कृतीबरोबर त्याचा मिलाफ करताना आपण खालचा सॉस जो आहे तो पांढऱ्या रश्श्याचा देणार आहोत. त्यामुळं मी आजच्या रेसिपीला म्हटलंय Chicken Roulade in Pandhara Rassa किंवा chicken roulade in white gravy. हा पदार्थ तुम्हाला नक्की आवडेल. हा पदार्थ करून बघा, आवडला तर काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. नवीन आला असाल किंवा बघताय पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची. चला तर मग बघूया ही आगळी वेगळी चिकन रोलादची रेसिपी. मित्रांनो, chicken roulade in white gravy करण्यासाठी जे साहित्य आपण इथं घेतलेलं आहे ते पहिल्यांदा बघून घेऊया. इथं आपण चिकन ब्रेस्ट म्हणजे कोंबडीच्या छातीकडचा भाग घेतलेला आहे, कारण तो बोनलेस असतो, त्यामुळे आपण 2 चिकन ब्रेस्ट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 10-15 काजू घेतलेले आहेत, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 2 मोठे चमचे लसूण, कोथिंबीर, मिरची आणि पुदिन्याचं वाटण करून घेतलेलं आहे. खरडा ज्याला म्हटलं जातं किंवा ज्याला आपण ठेचा म्हणतो त्या पद्धतीने हे वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा नारळ खोवलेला आहे आणि पनीर 100 ग्रॅम घेतलेला आहे. मगजबी घेतलेला आहे एक मोठा चमचा, खसखस घेतलेली आहे एक अर्धा चमचा, 10 ते 15 काळे मिरे घेतलेले आहेत, 3 लवंगा घेतलेले आहेत, अर्ध चक्रफूल घेतलेला आहे, एक छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, एक छोटी बडी वेलची घेतलेली आहे आणि एक हिरवा वेलदोडा घेतलेला आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण chicken roulade in white sauce किंवा व्हाईट पांढऱ्या रस्स्यामधलं चिकन रोले करणार आहोत. आता पहिली स्टेप म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जे पनीर घेतलेलं होतं ते किसून घ्यायचं आहे. त्या चिकन रोलेचा आपण जो रोल करणार आहे त्या रोलमध्ये आत भरण्यासाठी आपण या पनीरचं आणि मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याचं जे मिश्रण करणार आहोत त्यासाठी पहिल्यांदा आपण पनीर खिसून घेतलेलं आहे सगळं. या पनीरमध्ये आपण हा कोथिंबीर, पुदिना, मिरची यांचं जे वाटण केलेलं होतं लसूण घालून ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे मिश्रण सगळं मिसळून आपण बाजूला ठेवून देऊ. चिकन रोलीची महत्त्वाची स्टेप एक लक्षात घ्या, ही सगळी रेसिपी जी आहे ती पूर्ण बघा, कारण ही जर तुम्ही पूर्ण बघितली नाही तर याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या स्टेप्स आहेत त्या जर लक्षात आल्या नाहीत तर तुम्हाला करताना त्याची अडचण येऊ शकते. त्यामुळे या सगळ्या रेसिपीज, ही सगळी रेसिपी अगदी स्किप न करता पूर्ण बघा. पहिल्यांदा हा जो ब्रेस्ट आहे त्याला कट देणार आहोत आणि त्याचे पूर्ण कापायचं नाही आहे, त्याला मधोमध असं व्यवस्थित चीर देऊन तो उघडून घेणार आहोत सगळा या पद्धतीनं. आणि याला याच्या पद्धतीनं याच्यावर प्लास्टिक फॉईल अंथरून आता इथं या ब्रेस्टवर प्लास्टिकचं फॉईल टाकून आपण घेतलेली आहे. आता या प्रकारचं पूर्ण प्लेन असलेलं भांड्याचं तळ असलेलं एखादं जर भांडं असेल तुमच्याकडे तर या पद्धतीनं त्याला मारून घ्या. माझ्याकडं या प्रकारचा हातोडा आहे, त्या हातोड्यानं मी ते मारून घेतोय. ही एक महत्त्वाची स्टेप आहे, कारण याच्यामुळं हा ब्रेस्ट जो असतो तो प्लेन होतो, टेंडर होतो, त्यामुळं शिजायला मदत होत असते. या पद्धतीनं आपला हा ब्रेस्ट तयार झालेला आहे. आता आपण पनीर आणि कोथिंबीर, पुदिना आणि मिरचीचं जे मिश्रण केलं होतं ते ह्याच्यावर पसरून घेऊ. पसरून घेतलेलं आहे. आता याचा आपण व्यवस्थित या पद्धतीनं रोल करून घेऊ. याची पुढची स्टेप जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. हा जो रोल करून घेतलेला आहे चिकनचा आपण आत भरून, याला अगदी घट्ट प्लास्टिकच्या फॉईलमध्ये गुंडाळून आपण हे दोन्ही बाजूनं घट्ट करून घेणार आहोत. आणि फॉईल जो आहे तो या पद्धतीनं रोल करून असा रोल करून घ्या, एका बाजूला गाठ मारून घ्या, या पद्धतीनं हा रोल करून घ्या. आणि हा रोल जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये उकडून घट्ट करायचा आहे. आता हा दुसरा ब्रेस्ट सुद्धा मधोमध व्यवस्थित कापून घेऊ. या पद्धतीनं व्यवस्थित त्याला कट देऊन उघडून घ्या. त्याच्यानंतर याच्यावर प्लास्टिकची फॉईल ठेवून आपण हे व्यवस्थित प्लेन करून घेऊ. हा आपला ब्रेस्ट आता प्लेन झालेला आहे. याच्यामध्ये आपण या पद्धतीनं हा सगळा पनीर आणि ठेचा जो केला होता किंवा खरडा जो केला होता तो पसरून घेऊ. या पद्धतीनं हा पसरून घेतलेला आहे ठेचा. आता याचा आपण रोल करून घेऊ. प्लास्टिकची फॉईल पहिल्यांदा खाली ठेवू आणि त्याच्यावर हा रोल पसरून घेऊ आणि या रोलला, या चिकन ब्रेस्टला आपण असं व्यवस्थित गोल गोल करून घेणार आहोत आणि प्लास्टिकच्या फॉइलने, प्लास्टिकची फॉइल त्याच्यावर गुंडाळून आपण हा रोल व्यवस्थित त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. या पद्धतीनं हा रोल व्यवस्थित त्याच्यामध्ये रोल करून घ्या. या पद्धतीनं फिरवलं की ते घट्ट होत जातं. चांगलं घट्ट करा म्हणजे दोन्ही बाजूने तुम्हाला व्यवस्थित बांधता येईल. या पद्धतीनं घट्ट झाल्यानंतर त्याच्या दोन्ही टोकांना व्यवस्थित गाठ मारून सील करून टाका. या पद्धतीनं व्यवस्थित गाठ मारून त्याला सील करून टाका आणि दुसऱ्या बाजूनेही ही गाठ व्यवस्थित या पद्धतीनं मारून ते घट्ट करून घ्या. हा आपला दुसरा रोल पण झालेला आहे. हे आपले दोन्ही रोल झालेले आहेत. हे दोन्ही रोल आपण पाण्यामध्ये थोडे शिजवून घेणार आहोत म्हणजे ते एकत्र होतील. आता आपण इथं हे चिकन रोलाचे जे रोल आहेत ते शिजवून घेणार आहोत. त्यासाठी भांड्यात पाणी घेऊन आपण ते पाणी थोडंसं उकळून घेऊ. आपलं आता पाणी इथं उकळायला सुरुवात झालेली आहे. या पाण्यामध्ये आपण जे हे रोल केले होते चिकनचे, ते चिकनचे रोल ह्याच्यामध्ये सोडून हे उकळून घेणार आहोत. हे साधारण एक 10 मिनिटं आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित उकळून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. हे आपला आता शिजत आलेलं आहे. आता आपले हे चिकन ब्रेस्ट जे आहेत ते चांगले शिजलेले आहेत, उकडलेले आहेत. 15 मिनिटं आपण त्याला उकळून घेतलेलं आहे. आता हे ब्रेस्ट जे आहेत ते आपण या पद्धतीनं काढून घेऊ आणि हे चिकन ब्रेस्ट जे आहेत ते असे काढून घेऊ, हे थंड करून घेऊ आणि नंतर पुढची प्रोसिजर आपण करून घेऊया. आता आपण या रोलवरची फॉईल जी आहे वरची प्लास्टिकची ती काढून घेऊ आणि हा रोल व्यवस्थित बाहेर काढून थंड होऊ दे. हे आपण रोल बाजूला काढून घेतलेला आहे. त्या पद्धतीनं आपण दुसरा रोल पण बाजूला काढू. या पद्धतीनं हे दोन्ही रोल आपण काढून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित शिजलेले आहेत, दोन्ही रोल व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण हे रोल गरम पाण्यामध्ये थोडेसे उकळून घेणार आहोत, कारण पांढरा रस्सा करत असताना आपल्याला चिकनचा स्टॉक लागतो. आता आपल्याकडे चिकनचा स्टॉक नसल्यामुळं आपण हेच रोल त्याच्यामध्ये टाकून एक 2 मिनटं ते 5 मिनटं त्याच्यामध्ये उकळून घेणार आहोत, म्हणजे त्याला या चिकनचा स्टॉक तयार होईल. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे परत थोडंसं. आता हे पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण ते दोन्ही रोल सोडून थोडंसं त्या पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा स्टॉक काढून घेणार आहोत. आणि आपलं उकळायला लागलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण हे जे रोल आहेत दोन, ते त्याच्यामध्ये ठेवून एक 5 मिनटं त्या पाण्यामध्ये हे रोल शिजवून घेणार आहोत जराशे, म्हणजे आपल्याला पांढऱ्या रश्श्यासाठी चिकनचा थोडासा स्टॉक तयार होईल. जास्त वेळ नाही, एक 5च मिनटं ते शिजवून घ्या. दोन्ही रोल आता आपले त्या पाण्यामध्ये शिजलेले आहेत व्यवस्थित. आता ते काढून घेऊ आणि ते पाणी जे आहे ते गाळून आपण पांढऱ्या रश्श्यासाठी ठेवणार आहोत आणि हे रोल आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. मित्रांनो, आपण आपला पांढरा रस्सा करायला सुरुवात करू. त्यासाठी पहिल्यांदा तूप घेतलेलं आहे एक चमचाभर. तुपामध्ये आपण हा जो गरम मसाला घेतला होता सगळा, तो गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि हा गरम मसाला जरासा तुपावर भाजून घ्यायचा आहे. गरम मसाला परतून झाला त्याच्यात आपण कांदा घालायचा आहे. हा कांदा फक्त थोडासा परतून घेणार आहोत, कांदा जास्त परतण्याची गरज नाही. कांदा जरासा मऊ करून घ्यायचा आहे. कांदा आपला जरा परतून झालेला आहे. आलं लसूण पेस्ट जी घेतली होती ती घालून घेऊ आणि आलं लसणीचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपलं आलं लसूण आता परतून होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा मगाशी रोल उकळून जे घेतले होते ते पाणी घालून घेणार आहोत. त्या रोलचा जो स्टॉक काढून घेतला होता आपण, ज्या पाण्यामध्ये रोल उकळून घेतले होते ते पाणी घालून घेणार आहोत. या पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर पुढची क्रिया आपण करून घेऊ. आपलं ह्याच्यामध्ये आपण हे जे काजू घेतले होते ते काजू घेऊन घालून घेऊ. त्याच्यानंतर मगजबी जी घेतली होती मगजबी घालून घेऊ आणि खसखस जी घेतली होती ती खसखस घालून घेऊ. आणि या सगळ्या गोष्टी या पाण्याबरोबर चांगल्या उकळून घ्यायच्या आहेत. आता आपले सगळे काजू, मगजबी, खसखस आणि हे चांगलं शिजलेलं आहे त्या पाण्यामध्ये. आता आपण हे बंद करू आणि हे यातले मोठे मोठे मसाले बाजूला करून गाळून घेऊन हे काजू, मगजबी, कांदा या सगळ्याची एक फाईन पेस्ट तयार करून घेऊ मिक्सरमधून. आता आपण पांढऱ्या रश्श्याची तयारी करूया. पांढरा रस्सा करून घेऊया. ही व्हाईट ग्रेव्ही किंवा पांढरा रस्सा करण्यासाठी सर्वप्रथम आपण अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. या तुपामध्ये एक मिरची मध्ये स्लिट देऊन अर्धी करून घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. ह्या तुपामध्ये याची फोडणी करूया चांगली. तुपामध्ये याची फोडणी करूया. ती फोडणी झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपलं खसखस, काजू, कांदा, आलं लसूण जे उकडलं होतं पाण्यामध्ये त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही पेस्ट याच्यामध्ये परतल्यानंतर ही पेस्ट याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण कांदा, आलं लसूण आणि हे ज्याच्यामध्ये उकळून घेतलं होतं ते पाणी जे आहे ते पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊ आणि हे थोडं उकळून घेऊ. आपला हा मसाला आता चांगला उकळायला लागलेला आहे. आता गॅस आपण मंद करू. गॅसची आच एकदम मंद करायची आणि त्याच्यामध्ये आपण जो नारळ खोवून घेतलेला त्याचं दूध काढून घेतलेलं आहे ते दूध घालून घेऊ आणि हे चांगलं त्याच्यामध्ये मिसळून घेऊ आणि हे गरम करून घेऊ. हा झाला आपला व्हाईट ग्रेव्ही किंवा पांढरा रस्सा तयार. आता आपण या पांढऱ्या रस्स्याचा वापर करून आणि मगाशी जे रोल केले होते त्याच्यामध्ये त्याचा वापर करून ह्या डिशची असेंब्ली करून घेणार आहोत, म्हणजे ती डिश सजवून घेणार आहोत. नारळाचं दूध घातल्यानंतर हे जास्त गरम करू नका, उकळू नका. पांढरा रस्सा करत असताना नारळाचा वापर नारळाच्या दुधाचा वापर कशा पद्धतीने करायचा हे मी आमच्या पांढऱ्या रश्श्याची जी रेसिपी किंवा पांढऱ्या रस्स्याचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित सांगितलेला आहे.
तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्हाला त्याची पूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. या पद्धतीनं आपला हा पांढरा रस्सा गरम झालेला आहे चांगला. गॅसची आच मंदच असू दे आणि ढवळत ढवळत हा पांढरा रस्सा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. पांढरा रस्सा झालेला आहे, तर आपण गॅस बंद करून टाकू आणि या white gravy chicken roulade in white gravy किंवा पांढऱ्या रस्स्यातील चिकन रुलाद या डिशची आपण असेंब्लिंग करून घेऊ. आपण हे जे रोल्स आहेत आपण केलेले ते रोल व्यवस्थित कापून घेणार आहोत या पद्धतीनं. हे बघा मित्रांनो, या पद्धतीनं आपले रोल तयार झालेले आहेत. या रोलचा वापर आपण आपली डिश कन्स्ट्रक्ट करताना किंवा सजवताना करणार आहोत. हे पहिल्यांदा खाली रोल पसरायचे आहेत आणि त्याच्यावरती आपला जो पांढरा रस्सा आहे तो घालायचा आहे. या पद्धतीनं आपला रोल सगळा कापून झालेला आहे. आता आपण ती डिश सजवायला घेऊया. आता आपण इथे एक डिश घेतलेली आहे. त्या डिशमध्ये हे जे रोल आपण करून घेतलेले आहेत ते रोल व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. पांढरा रस्सा जो आपण केलेला होता तो असा व्यवस्थित त्याच्यावरून घालून घ्यायचा आहे. चवीला अतिशय उत्कृष्ट लागणारी ही डिश तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. डिश आवडली तर काय करायचं आपल्या सर्वांना माहितीच आहे. काय करायचं आहे, आमच्या डिशला एक लाईक द्यायचा आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही डिश शेअर करायची. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे अनेक अनेक धन्यवाद.